मित्रांनो, calcium हे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे. calcium कमी झाल्यामुळे हाडांचे अनेक पद्धतीचे आजार आपल्याला निर्माण होतात. या व्हिडिओमध्ये आपण calcium संदर्भात सर्व माहिती जाणून घेणार आहोत. calcium आपल्या शरीरासाठी का आवश्यक आहे, calcium कमी का होते, calcium कमी झाल्यानंतर कोणत्या पद्धतीचे लक्षणं आपल्याला दिसतात व कमी झालेले calcium भरून येण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये काय बदल केले पाहिजे, आपल्या किचनमधल्या आपल्या घरच्या कुठल्या गोष्टी आपल्याला calcium वाढवण्यासाठी फायदेशीर ठरतील या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. calcium हे शरीरामध्ये काय कार्य करतात? शरीरामधले जे हाडं आहेत, जे बोन्स आहेत, दात आहेत, यांच्या आरोग्यासाठी calcium हे सर्वात महत्त्वाचा घटक आहे. त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला calcium हे योग्य मात्रेमध्ये अतिशय आवश्यक आहे. शरीरामध्ये असणारे जे स्नायू आहे त्यांचा विकास होण्यासाठी व त्यांचं कार्य चांगलं चालण्यासाठी कॅल्शियमची तेवढीच गरज असते. शरीरामध्ये असणाऱ्या ज्या नर्व्ज आहेत, ज्या नसा आहेत की ज्यांचं शरीरामधलं संदेश वहनाचं कार्य असतं, म्हणजे त्यांचं फंक्शन चांगलं चालण्यासाठी देखील आपल्याला कॅल्शियमची गरज असते. शरीरामधल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यातनं रक्तपुरवठा व्यवस्थित राहावा व या रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी देखील आपल्याला कॅल्शियमची गरज असते. शरीरासाठी एवढा अत्यावश्यक असणारा हा घटक शरीरामध्ये का कमी होतो याची काही कारणे आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या आहारामध्ये किंवा डाएटमध्ये जर कॅल्शियमयुक्त आहार कमी असेल तर शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता निर्माण होते. दुसरे कारण म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन म्हणजे शोषण जर योग्य पद्धतीने होत नसेल तरी देखील शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही खूप दिवसापासून काही औषधं घेत असाल त्याचं साईड इफेक्ट म्हणून देखील शरीरातलं calcium कमी होण्याची शक्यता राहते. चौथं कारण म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये vitamin d कमी असेल, हे vitamin d शरीरामध्ये कॅल्शियमची ॲब्सॉर्प्शन म्हणजे शोषण करण्यासाठी अतिशय आवश्यक असतं. हे जर कमी असेल तर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता होण्याची मोठी शक्यता असते. पाचवं कारण म्हणजे जर तुम्ही आर्टिफिशियल शुगर युक्त जर पदार्थ जास्त खाण्यामध्ये तुमच्या असतील, कोल्ड्रिंक्स आहे किंवा जास्त गोड पदार्थ आहे, तर यामुळे देखील calcium कमी होण्याची शक्यता असते. तुम्ही जर जास्त तिखट पदार्थ आहारामध्ये घेत असाल तर या तिखट पदार्थामुळे देखील हाडांची झीज होते व शरीरातलं calcium जे आहे ते कमी होत असतं. वयाच्या हिशोबाने जर आपण विचार केला तर वार्धक्यामध्ये म्हणजे वृद्धापकाळामध्ये किंवा रजोनिवृत्तीनंतर शरीरामधले calcium नैसर्गिकपणे कमी होण्याची शक्यता राहते. ही काही calcium कमी होण्याची मुख्य कारणं आहेत. शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता निर्माण झाल्यामुळे काही प्रकारची लक्षणं निर्माण होतात. यामध्ये मुख्यतः calcium हे हाडं व दात यांच्या आरोग्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे जास्त करून जी लक्षणं आपल्याला दिसून येतात ती हाडांच्या संदर्भाने, सांध्यांच्या संदर्भाने दिसून येतात. सांधेदुखी, सांध्यांमध्ये कटकट आवाज येणं, सांध्यांमध्ये रुक्षता निर्माण होणं, सांध्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर वेदना निर्माण होणं, पाठमान, कंबरदुखी, नखांचे आरोग्य यामुळे खराब होते, नख तुटतात, नखांवर पांढऱ्या पद्धतीचे स्पॉट जे आहे ते निर्माण होतात.
दातांमध्ये कीड लागणं, दातांमध्ये कॅव्हिटी निर्माण होणं, हातापायांना मुंग्या येणं, हातापायांच्या ठिकाणी गोळे निर्माण होणं, पोटऱ्यांमध्ये गोळे निर्माण होणं, एक प्रकारे थकवा निर्माण होणं, स्नायूंच्या ठिकाणी वेदना होणं, ज्या नसा आहेत त्या नसांच्या ठिकाणी वेदना निर्माण होणं, अशा पद्धतीची वेगवेगळी लक्षणं जी आहेत ते दिसून येतात. शरीरामध्ये calcium मोठ्या प्रमाणावर कमी झाल्यामुळे osteoporosis म्हणजे हाडे ठिसूळ होण्याची तक्रार जी आहे ती रुग्णांमध्ये सुरू होते. लहान मुलांमध्ये जर कॅल्शियमची कमतरता असेल तर रिकेट्स नावाचा आजार निर्माण होतो. यामध्ये लहान मुलांची जी हाडांची डेव्हलपमेंट आहे ती व्यवस्थित पद्धतीने होत नाही. अशा पद्धतीने वेगवेगळी लक्षणं जी आहे ती calcium शरीरातनं कमी झाल्यामुळे निर्माण होत असतात. हे कमी झालेले calcium भरून येण्यासाठी आपण आहारामध्ये कुठले बदल केले पाहिजे, आपल्या घरी असणाऱ्या कुठल्या 5 गोष्टी वापरून आपण शरीरात कमी झालेलं calcium भरून काढू शकतो याविषयी आपण आता जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा व पहिला घटक म्हणजे दूध व दुधापासून निर्माण होणारे जे काही पदार्थ आहेत, जसे दही असेल, पनीर असेल, चीज असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये calcium हे भरपूर व मोठ्या प्रमाणावर असतं. त्यामुळे जर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता असेल तर तुम्ही या घटकांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. यामध्ये दूध हे सर्वात उत्तम पर्याय आहे. Calcium वाढवण्यासाठी दुसरा महत्त्वाचा पर्याय म्हणजे तीळ. हे तीळ तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये, आहारामध्ये वापरू शकता. तिळगुळ तुम्ही घेऊ शकता, तिळाची चिक्की तुम्ही खाण्यासाठी वापरू शकता, तिळाची पावडर करून तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या भाज्यांमध्ये किंवा मसाल्यांमध्ये वापरू शकता, किंवा तुम्ही तिळाचं तेल सर्व अंगाला मालिश करून सकाळी कोवळ्या उन्हामध्ये बसू शकता. त्यामुळे तुम्हाला calcium तर मिळणारच आहे, परंतु उन्हामधनं मिळणारं vitamin d देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे शरीरात कॅल्शियमचं ॲब्झॉर्प्शन खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. हे तिळाचं तेल स्निग्ध असल्यामुळे शरीरामधला वात कमी होणार आहे व सांध्यांच्या ठिकाणी निर्माण होणारी रुक्षता, वेदना, सूज कमी येण्यासाठी देखील याचा फायदा होणार आहे. तिसरा महत्त्वाचा पर्याय म्हणजे बदाम. रोज सकाळी रिकाम्या पोटी 3 ते 5 बदाम जर तुम्ही खाल्ले, तुमच्या शरीरासाठी आवश्यक असणारे calcium व इतर जे मायक्रो न्यूट्रिएंट्स आहेत जे की बदाममध्ये मोठ्या प्रमाणावर असतात, याची गरज सहज पूर्ण होऊ शकते. चौथा महत्त्वाचा पर्याय म्हणजे नाचणी. गहू, ज्वारी, बाजरी यापेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये calcium हे नाचणीमध्ये दिसून येतं. नाचणीची तुम्ही भाकरी करू शकतात किंवा त्याची वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. पाचवा महत्त्वाचा पर्याय म्हणजे राजगिरा. या राजगिऱ्यामध्ये देखील तुम्हाला मोठ्या प्रमाणावर calcium मिळणार आहे. पचायला हलके, उपवासामध्ये चालणारे, सर्व प्रकारच्या वयोगटातील भूक कमी असताना, भूक जास्त असताना, भूक नसताना चालणारा पदार्थ म्हणजे राजगिरा. या राजगिऱ्याचे तुम्ही लाडू घेऊ शकता, याच्या तुम्ही लाह्या करू शकता, याचा थालीपीठ करू शकता, यापासून तयार केलेला शिरा तुम्ही नियमितपणे खाण्यासाठी वापरू शकता. भाज्यांचा जर तुम्ही विचार केला तर पालक ही भाजी कॅल्शियमसाठी सर्वात महत्त्वाची आहे. Calcium सप्लिमेंट घेण्यापेक्षा या आहारामधील छोटे छोटे जर बदल आपण केले तर आपल्या शरीराला कमी पडणारं calcium सहजपणे मिळू शकतं. तुम्हालाही जर कॅल्शियमची कमतरता असतील तर या आहारामधले बदल तुम्ही अवश्य करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.